हाय फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणेच याही व्हिडिओमध्ये छान अशी सुंदर रसमलाई फ्लेवरच्या केकची डिझाईन बघणार आहोत. प्रत्येक वेगवेगळ्या डिझाईन फ्ले फ्लेवरनुसार आपल्याला बनवता येतात. आता इथं रसमलाई फ्लेवरचा केक बनवत आहे. या ठिकाणी मस्त प्लेन असा केक आयसिंग करून घेतला. केक हा असा मस्त छान अर्धा एक तास फ्रीजमध्ये सेट करून घेतला आणि मगच त्याची डिझाईन करण्यासाठी घेतली. कस्टमरने मला फोटो पाठवला होता की सेम त्यांना अशीच डिझाईन हवी होती, मग मी पण सेम तशीच बनवायला घेतली. आता इथं काय घेतलं की जो मोदक नोझल असतो आपला, तर त्या नोझलमध्ये येलो कलरची क्रीम भरली. क्रीम ही त्यांना थोडीशी फेंट पाहिजे होती, जास्त डार्कही नको म्हणत होते, कारण थोडीशी टेस्ट बदलते. आणि छान अशा टी या ठिकाणी स्क्वेअर शेपच्या तीन तीन लाईन मारून घेतल्या आणि अशी स्क्वेअर शेपची डिझाईन बनवून घेतली आणि साईडनी मस्त अशी फ्रिल बनवून घेतली. सेम त्याच पद्धतीने खाली ही फ्रिल बनवून घेतली. आता ह्याच्यामध्ये कसं की थोडेसे रसमलाई ठेवा एखादी, थोडेसे काजू, थोडेसे बदाम, थोडेसे केसर आणि रोजच्या काही दोन तीन पाकळ्या ठेवायच्या होत्या. तर माझ्याकडे केसर नव्हता, तर मी अगोदरच कस्टमरला सांगून दिलं होतं की केसर माझ्याकडे ॲवेलेबल नाही आहे, जे आहे तर मी ते ठेवते. तर त्या म्हटल्या हो, जे आहे ते ठेवा आणि छान असं करा. मी त्यांना जसा पाहिजे सेम त्याच पद्धतीने सेम तसाच करून दिला. या ठिकाणी माझ्याकडं कटर होतं, ते कटर पण मी मीशोवर मागवलेलं आहे, चॉप करायचं काजू बदामचं, खूप छान मिळालं होतं ते मला. आणि मस्त इथं दोन तीन रसमलाई ठेवून घेतल्या आणि थोडेसे बदामाचे, काजूचे आणि पिस्त्याचे पण छान छान बारीक असे काप करून घेतले आणि तेही छान असे थोडे थोडे मी प्रत्येक स्क्वेअरमध्ये ठेवत गेली. आता ह्या ठिकाणी पिस्त्याचा जो काप केलेले होते तर ते मी ह्या स्क्वेअरमध्ये ठेवले आणि काजूचे मस्त पुन्हा काप ठेवून घेतले, थोडेसे बदामाचेही ठेवले, त्यामध्ये थोडेसे जे होते तर ते काजू, बदाम, पिस्ता या प्रकारचे वेगवेगळे ठेवले, दोन तीन रसमलाई ठेवल्या छान असे. पुन्हा रोज फ्लेवरच्या ज्या पाकळ्या होत्या तर त्याही छान मस्त अशा ठेवून घेतल्या. केकची डिझाईन खरंच खूप सुंदर झाली होती. मी भरपूर वेळेस अगोदर अशी ट्राय केलेली होती, त्यामुळे मला ती बनवायला काही अवघड गेली नाही, खूप झटपट आणि पटकन झाली. आणि केक मस्त हा दोन तास सेट करून घेतला. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते, त्यामुळं आजची पण आपली महत्त्वाची टिप्स अशी आहे की केक हा जेवढा जास्त तुम्ही कस्टमरला सेट करून देणार तेवढी त्याची टेस्ट ही अप्रतिम अशी येणार. विश्वास ठेवा, एकदा करून बघा, खरंच म्हणसाल खूप छान अशी टेस्ट आली होती. कस्टमर हंड्रेड पर्सेंट त्यांचा रिव्ह्यू आपल्याला देतोच. तर मी सेम त्याच पद्धतीने केक हा अगोदर अर्ध्या रा म्हणजे रात्रीच करून ठेवला, फ्रीजमध्ये छान सेट केला आणि त्याची जी फायनल फिनिशिंग आहे त्या दिवशी सकाळी दुसऱ्या दिवशी केली. आणि डिझाईन हा जेव्हा मला एक तास अगोदर द्यायचा द्यायचा होता तेव्हा अशी छान मस्त डिझाईन बनवून घेतली. सगळंच थोडं थोडं त्याच्यावर मस्त व्यवस्थित ठेवून घेतलं. केक दिसायला पण खूप छान असा दिसत होता, कस्टमरचा रिव्ह्यू पण खूप छान आला होता आणि त्यांना टेस्ट पण फार आवडली होती. आणि जर म्हटलं तर सगळ्या फ्लेवरमध्ये रसमलाई फ्लेवर हा खूप टेस्टी आणि अप्रतिम असा आहे. बघा केक किती सुंदर झाला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याचबरोबर नवनवीन अशा डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. फक्त तुम्ही मला थोडंसं मोटिवेट करा की तुम्हाला केक आवडला म्हणून एखादी लाईक करा. बघा किती सुंदर केक दिसत आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर चला आता पुढची नवीन डिझाईन बघूयात. नमस्कार.